नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण NMS मधील विसंगत पद ओळखा हे पाहणार आहोत. त्यालाच आपण म्हणतो चुकीचे पद ओळखा. बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगण्यास मला अत्यंत आनंद होतो की या वर्षीची जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये आपले 100% आपल्याला यश मिळालेले आहे. तर पुढील वर्षीसुद्धा 2024-25 मध्ये सुद्धा तुम्हाला यश चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल. जो तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आलेला आहात त्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारे तडा जाऊन देणार नाही. तर आपण लवकरच आपले लाईव्ह क्लाससुद्धा सुरुवात करत आहोत. तुम्ही त्या लाईव्ह क्लासला सुद्धा जॉईन होऊ शकता किंवा आमचा व्हॉट्सअप नंबर इथे तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही NMS topper असाल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करा, तुमचं पूर्ण नाव, मी NMS topper online class ग्रुपला तुम्हाला नक्कीच जॉईन करून घेईल. नंबर आहे 9503809916. या नंबरवरती मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच NMS topper ग्रुपला जॉईन करून घेऊ. वेळ न वाया घालवता आपण पाहूया विसंगत पद किंवा चुकीचे पद कसे निवडायचे. बघा, परीक्षेमध्ये तुम्हाला जी NMS परीक्षा आहे वर्ग 8वी मधील, तुम्हाला त्या परीक्षेमध्ये असे 4 ऑप्शन दिले जातील. 4 ऑप्शनपैकी 3 ऑप्शन बरोबर असतील, 3 ऑप्शनमध्ये साम्य असेल, सारखेपण असेल, एक ऑप्शन वेगळा असेल, तो वेगळा ऑप्शन आपल्याला काय करायचा इथे निवडायचा असतो. बघा, तर बघूया आपण विसंगत पद या 4 ऑप्शन पैकी कोणता आहे किंवा दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा 4 ऑप्शन दिले, त्या 4 ऑप्शन पैकी एक ऑप्शन आपल्याला काय करायचा आहे, निवडायचा आहे. तर बघा, इथे 52, 91, 56 आणि 39. सगळ्यांना माझ्या विद्यार्थी मित्रांना मला सांगावंसं वाटतं की प्रश्न जरी अवघड दिसत असला तरी तितका अवघड नसतो. ओके, बुद्धिमत्तामध्ये फक्त बुद्धीचा वापर करायचा. आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट मॅट पाहत आहोत, बुद्धिमत्ता स्पेशल आहे. बघा, तर तुम्हाला स्कॉलरशिप 100% 60,000 रुपये मिळणार आहे, पण तुम्हाला व्यवस्थितरित्या बुद्धिमत्ताचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. तर बघा, प्रश्न दिलेला आहे नंबर 1ला 52, 2ला 91, नंबर 3ला 56 आणि नंबर 4ला 39. जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर बघा इथे 52 आहे. ओके, आता 52 ने 13 ने 52ला भाग जातो का हे अगोदर पहा. 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 4 52, म्हणजे 13 ने 4ला भाग जातो. 13 ने 4ला ने 52ला भाग जातो, भागाकार येतो 4. त्याच पद्धतीने 91ला सुद्धा भाग जातो का बघा, 91च्या 13च्या पाड्यात 91 आहे का ते बघा. 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 4 52, 13 5 65, 13 6 78, 13 7 91, म्हणजे 13 ने 91ला सुद्धा भाग जातो आणि भागाकार येतो 7 येतो. तसंच या 56ला भाग जातो का ते बघा. 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 4 52, 13 5 65, म्हणजे 56ला भाग जात नाही. तुमचं वेगळं पद 100% किती येणार आहे, ऑप्शन क्रमांक 3 उत्तर 56. त्याच पद्धतीने आपण बघू पुढलं किती नंबर, 4 नंबर. बघा, 4 नंबरला दिले तुम्हाला 39 भाग. ओके विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित लक्ष द्या. बघा, असे प्रश्न 100% NMS मध्ये तुम्हाला विचारतात. एकदम सोप्या ट्रिकने तुम्हाला सर्व प्रश्न मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा 13च्या पाड्यात 39 आहे. बघा किती नंबरला, 13 त्रिक 39, म्हणजे 13 ने सुद्धा 39 ला भाग गेला. या पद्धतीने सोडवायचं आपल्याला. आपल्याला सांगता येईल मग 52, 91 आणि 39 याला कितीने 13 ने निशेष भाग जातो, फक्त 56 ला 13 ने भाग जात नाही, म्हणजे वेगळं पद तुमचं काय येणार आहे 56 ही संख्या येणार आहे. त्याच पद्धतीने या पुढल्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन नंबर दुसऱ्याकडे. क्वेश्चन नंबर दुसऱ्यामध्ये नंबर 1 ला 51 दिले, नंबर 2 ला 31 दिले, नंबर 3 ला 91 दिले आणि नंबर 4 ला किती दिले तुम्हाला 21 दिले. जर प्रश्न तुम्ही नीट पाहिला तर प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर हे निघणार आहे. बघा 31 ही काय आहे मूळ संख्या आहे, 31 ही काय आहे मूळ संख्या, म्हणजे तुमचं हे काय येणार आहे ऑप्शन येणार आहे 31 ही मूळ संख्या आहे. डायरेक्टली मिळून टाका 31 ही मूळ संख्या आहे. ओके, 31 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 31 काय आहे या मूळ संख्या आहे आणि बाकीच्या कशा संख्या संयुक्त संख्या आहे. बाकीच्या लगेच लिहून टाका खाली, इथे लिहा 51, 91, 21 या कसल्या या संयुक्त संख्या आहेत. ओके, स्पष्टीकरण सर्वांनी लिहून घ्या, संयुक्त संख्या. ओके, बाकीच्या सगळ्या संख्या कशा तर संयुक्त संख्या. या पद्धतीने तुम्हाला स्पष्टीकरण लिहायचं आहे, स्पष्टीकरण लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला स्पष्टीकरण समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा बाळांनो. आपण 100% सर्व सिलेबस घेणार आहोत. NMS मधील बुद्धिमत्ता, गणित, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान आपले सर्व लाईव्ह क्लास तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. जर तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहिजे असतील तर या नंबरवरती मला मेसेज करायला विसरू नका. पुढे वळूया आपण क्वेश्चन नंबर 3 कडे. क्वेश्चन नंबर 3 आपल्याला काय दिला बघू विद्यार्थी मित्रांनो. हा क्वेश्चन नंबर 2 झालेला आहे. 100% आशा करतो की क्वेश्चन नंबर 2 पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण राहिलेली नसेल. तर बघूया आपण क्वेश्चन नंबर 3 आपल्याला काय दिलेला आहे. ओके, क्वेश्चन नंबर 3 आपण पाहणार आहोत. बघा क्वेश्चन नंबर 3 मध्ये नंबर 1 ला तुम्हाला दिलेला आहे, नंबर 1 ला 16, नंबर 1 ला 16, नंबर 2 ला 36, नंबर 2 ला 36. बघा अक्षरगंगा, मी जे पुस्तक वापरतो ते अक्षरगंगाचं आहे, तुम्ही सुद्धा त्याचाच उपयोग करा. 100% परीक्षेमध्ये त्यातीलच क्वेश्चन येतात. ओके, म्हणजे तेच क्वेश्चन येत नाहीत, पण डिपेंड आता जे मी क्वेश्चन घेतोय त्या क्वेश्चन सारखे वेगळे क्वेश्चन येतात, म्हणजे क्वेश्चन तेच असतात फक्त अंक बदल येतात. त्यासाठी आपल्याला चांगला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. बघा इथे दिले तुम्हाला नंबर 1 ला 16, नंबर 2 ला 36, नंबर 3 ला 26 आणि नंबर 4 ला 64. ह्याला सुद्धा सोडवायचं कसं ते सुद्धा एकदम सोप्या ट्रिकने सांगतो. बघा ह्याला सोडवा. बघा इथे 16 आहे का, 16 हा 4चा वर्ग म्हणजे 16 आलं. ओके, परत पुढे हा 6चा वर्ग आहे, 6चा वर्ग 36, पुढे हा 8चा वर्ग आहे, 8चा वर्ग 64. तीन संख्या एकासारख्या नियमात बसतात. फक्त 26 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. लक्षात घ्या, 26 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, म्हणजे चुकीचे किंवा विसंगत पद तुमचं कोणतं असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 26. ओके, या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न बाळांना शॉर्ट ट्रिकने सोडवायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा क्वेश्चन नंबर 4 कडे या. क्वेश्चन नंबर 4 आपल्याला काय दिला बघू आपण. क्वेश्चन नंबर 4 आपल्याला दिला बघा, नंबर 1 ला 8 छेदस्थानी 3, नंबर 1 ला 8 छेदस्थानी 3, नंबर 2 ला क्वेश्चन दिला बघा, ऑप्शन दिला पुढला नंबर 2 चा 8 छेदस्थानी 4, नंबर 2 ला 8 छेदस्थानी 4, नंबर 3 ला बघा दिलंय 8 छेदस्थानी 5, नंबर 3 ला 8 छेदस्थानी 5 आणि नंबर 4 ला 8 छेदस्थानी 6. हे जर सिंपल उत्तर आहे, खूप सोपं आणि खूप मजेदार उत्तर आहे याचं. इथे बघा 3 ने 8 ला भाग जात नाही, इथे बघा 5 ने 8 ला भाग जात नाही, इथे बघा 6 ने 8 ला भाग जात नाही, पण इथे 4 ने 8 ला भाग जातो. 4 4 4 2 8 म्हणजे भागाकार किती येतो तुम्हाला? 2 भागाकार येतो. या पद्धतीने सर्व शॉर्ट ट्रिकमध्ये आपल्याला सर्व एक्झाम्पल पाहायचे आहे. आशा करतो की क्वेश्चन 4 पर्यंत तुम्हाला इझी सगळं समजलेलं असेल. क्वेश्चन नंबर आपण 5 कडे वळू. भरपूर एक्झाम्पल आपण घेणार आहोत, लक्षात असू द्या, भरपूर आपण असे एक्झाम्पल घेणार आहोत. क्वेश्चन नंबर 5 कडे वळू आपण. क्वेश्चन नंबर 5 काय दिलाय बघा. क्वेश्चन नंबर 5 नंबर 1 ला तुम्हाला दिले. क्वेश्चन नंबर 5 नंबर 1 ला 83, नंबर 1 ला 83, नंबर 2 ला दिले बघा, लक्षात घ्या, नंबर 2 ला 73, नंबर 2 ला 73. माझ्यासोबतच तुम्ही सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा. वही आणि पेन घेऊन बसा आणि मी जेवढे क्वेश्चन देतोय ते डबल एकदा उतरून घ्या आणि परत सोडवण्याचा प्रयत्न करा. नंबर 2 73, नंबर 3 ला घ्या, ऑप्शन नंबर 3 घ्या 46, ऑप्शन नंबर 3 46 आणि ऑप्शन क्रमांक 4 38. इथे बघा हा सुद्धा प्रश्न एकदम सोपा आहे आणि हा सुद्धा प्रश्न एकदम इझी आहे. ह्याला सोडवायचं कसं ते सांगतो बघा, सिंपल पद्धतीने सोडून घ्या. इथे 83 घ्या, 83 म्हणजे काय हो, 8 आणि 3, 8 गुणवले 3 करा. इथे 8 8 त्रिक 24 आले, 8 त्रिक किती आले 24 आले. पुढे घ्या 73, 73 म्हणजे किती हो, 7 गुणवले 3 करा, 7 त्रिक 21. पुढे 46 आले, 46 म्हणजे किती हो, 4 गुणवले 6, 6 चौक 24 किंवा 4 सकून 24 आले. 38 घ्या पुढे, 38 म्हणजे किती हो, 3 गुणवले 8 करा, 3 8 24 करा. इथे 24 आले, इथे 24 आले, इथे 24. फक्त ऑप्शन क्रमांक 2 7 गुणवले 3 किती येतात, 7 त्रिक 21 येतात, इथं 8 त्रिक 24 आले, 4 सकून 24 आले, 3 8 24 आले. म्हणजे 3 ऑप्शन आपले सारखे येतात, एक ऑप्शन काय आले रॉंग आले, म्हणजे तेच तुमचं चुकीचं किंवा विसंगत पद असणार आहे, तेच आपल्याला ओळखाय सांगितलेलं आहे. क्वेश्चन नंबर आपण 6 कडे वळू. Question number 6. Okay, आपण भरपूर असे एक्झाम्पल घेणार आहोत. लाईव्ह क्लास सुद्धा आपण लवकरच NMS चा सुरू करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ सुद्धा, रेकॉर्ड व्हिडिओ सुद्धा दिले जातील. लाईव्ह क्लासची इथे सुविधा आहे. तुम्हाला पेपर सोल्युशन आपण आपल्या NMS topper WhatsApp ग्रुपला सुद्धा पेपर सोल्युशन देणार आहोत, लक्षात घ्या. या पुढला क्वेश्चन नंबर 6 कडे या. सर्व प्रश्न माझ्यासोबतच सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. नंबर 1 ला 40 घ्या, नंबर 2 ला नंबर 1ला 40, नंबर 2ला 50 घ्या, नंबर 2ला 50, नंबर 3ला घ्या, नंबर 3ला आहे बघा 32 आणि नंबर 4ला आहे 18. नंबर 3ला 32 आणि नंबर 4ला किती आहे? 18 आहे. ह्याला सुद्धा एकदम शॉर्ट ट्रिकने कसं सोडवायचं बघा विद्यार्थी मित्रांनो. इथे बघा 40चे निमे करा, 40चे निमे हे 20 येतात. 20 हे कोणत्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे का किंवा कोणत्या संख्येचा वर्ग संख्या आहे का ती नाही. 20 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. पण इथे बघा जर आपण 50चा निमपट केली, 20 40ची निमपट 20 आली, 50ची निमपट किती येतात 25. 25 हा 5चा वर्ग आहे, लक्षात घ्या. 25 हा कशाचा आहे म्हणजे 50चे निमपट 25, 25 हा 5चा वर्ग आहे, म्हणून 5चा वर्ग 25, 25चे दुप्पट 50 आले. परत 32ची इथं निमपट करायची, 32ची निमपट येते 16, 16 हा 4चा वर्ग आहे. पुन्हा 18ची निमपट करा बरं, 18ची निमपट 9 आणि 9 हा 3चा वर्ग आहे. इथे एवढंच करायचं बघा, निमपट करा आणि ती संख्या कोणत्या संख्येचा वर्ग, कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे, म्हणजे असे साम्य 3 ऑप्शनमध्ये आले, एकाच ऑप्शनमध्ये आले नाही, ते कोणत्या हो? ऑप्शन क्रमांक 1 40 मध्ये, ऑप्शन क्रमांक 1 उत्तर 40. या पद्धतीने बाळांनो सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत, लक्षात घ्या. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू, प्रश्न क्रमांक 7 कडे. प्रश्न क्रमांक 7 शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि आतापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहत आहात यासाठी एवढंच बोलेल मी, चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या 2 तरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि त्याला आपला लाईव्ह क्लास जॉईन करायला नक्की सांगा. ओके, बघा पुढल्या क्वेश्चनकडे वळू आपण, क्वेश्चन नंबर 7 कडे. बघा क्वेश्चन नंबर 7 खूप मजेदार आहे. बघा क्वेश्चन नंबर 7 कसा सोडवायचा ते सुद्धा सांगतो. क्वेश्चन नंबर 7 मध्ये नंबर 1 ला दिले 735, नंबर 1 ला 735, नंबर 2 ला 315, नंबर 2 ला 315, नंबर 3 ला, नंबर 2 ला 315, नंबर 2 ला सॉरी नंबर 3 ला 418 दिलेला आहे. बघा जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तकात हा सर्व प्रश्न तुम्हाला मिळून जातील. नंबर 4 ला 630 आहे, नंबर 4 ला 630. बघा ह्याला सुद्धा एकदम सुंदर पद्धतीने एकदम सुंदर ट्रिकने कसं सोडवायचं हे तुम्हाला सांगतो. इकडे या चला. बघा आता इथे 735 घ्या, 735 बरोबर, ह्या 7ला 5 ने गुणा, 7 गुणवले 5, 7 5 किती आले हो 35, म्हणजे इथली संख्या भेटली का आपल्याला? ओके, म्हणजे किती भेटली आपल्याला? इथली संख्या भेटली 35. 735 घेतलं, 7 ने आपल्याला 7 गुणिले 5 केलं 35 घेतलं. पुढे 315 घ्या, पुढे 315. आता 3 ला सुद्धा ह्या 3 ला कितीने गुणायचे डबल 5 ने, 3 गुणिले 5 करा, 3 5 15, म्हणजे इथले आले 15 हे. बघा नीट लक्ष द्या, मी कोणत्या पद्धतीने आणि कोणती ट्रिक वापरतोय हे व्यवस्थित समजून घ्या. बघा पुढे इथे 418 आहे, 418 म्हणजे 4 ला कितीने गुणायचे आता इथे 4 ला 5 ने गुणायचे, म्हणजे पहिल्या संख्येला मी कितीने गुणित केले 5 ने. पहिली संख्या घेतली 5, 5 ने गुणित केली, 4 5 20, इथं आले किती हो 18 आले. आपल्याला यायला पाहिजे होतं इथं किती 20, पण इथं आले या 18, म्हणजे 418 आले. म्हणजे इथे 4ने जर मी 5ला गुणलं तर 20 यायला पाहिजे. कसं बघा, ह्या 3ला मी 5 ने गुणलं, 3 5 15, इथली संख्या आली. परत ह्या पहिल्या 7ला मी 5 ने गुणलं, 7 5 35, इथल्या 2 संख्या आल्या. तसंच बघू आपण 6ला गुणून 30 येते का, म्हणजे इथे घ्या 630, म्हणजे 6 गुणवले 5 करा, 6 पंचे 30 आलेले आहे. इथली संख्या पुढील 2 संख्या जर 6ने आपलं 6ला जर 5ने गुणलं तर 30 आलेलं आहे, फक्त इथंच येत नाही. पर्याय नंबर 3, उत्तर 418. पुढल्या क्वेश्चनकडे वळू आपण, क्वेश्चन क्रमांक 8 कडे. क्वेश्चन क्रमांक 8 काय दिला विद्यार्थी मित्रांनो बघू आपण. बघा सिंपल सर्व मी एकदम सोप्या आणि जबरदस्त ट्रिकने तुम्हाला सांगायला. इथे तुमचं चुकीचे पद एकदम सिंपल पद्धतीने एकदम चॅप्टर क्लिअरच होणार आहे, पाठच होणार आहे तुम्हाला, नो टेन्शन. बघा क्वेश्चन नंबर 8 कडे ह्या नंबर 1 ला 45 घ्या, नंबर 1 ला 45, नंबर 2 ला 24, नंबर 2 ला 24 आणि नंबर 3 ला 63 आणि नंबर 4 ला, नंबर 3 ला 63, नंबर 4 ला 48 आहे, नंबर 4 ला 48. बघा ह्याला सुद्धा कसं सोडवायचे, नंबर 1 ला 45, नंबर 2 ला 24 आहे, नंबर 3 ला 63 आहे आणि नंबर 4 ला 48 आहे. एकच मिनिट, तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का मला एकदा पाहून घेऊ द्या. ओके, काहीच अडचण नाही, तुम्हाला एकदम छान आणि एकदम जबरदस्त पद्धतीने दिसत आहे. बघा इथे काय करायचे सिंपल सांगतो, इथे काय करायचे सिंपल सांगतो. इथे 45 दिले का तुम्हाला, बघा इथे आपण जर कोणत्या संख्येचा वर्ग केला एका, बघा इथे मी हे 24 आहे का किंवा 63 आहे. आता मी जर 8चा वर्ग केला समजा, 8चा वर्ग किती, 8चा वर्ग 64, 64 मधून 1 वजा करा, 64 मधून 1 गेले किती राहतात तो 63, म्हणजे इथली संख्या राहिली. 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेले 63 राहिले. पुढे हे 48 आहे, इथे 48 म्हणजे 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, 49 वजा 1 करा, 49 मधून 1 गेले 48 राहिले. आणि इथे एक भेटते बघा, 5चा वर्ग 25 करा, 25 मधून 1 गेले 24 राहतात, म्हणजे 5चा वर्ग 25, 25 वजा 1 किती हो 24, म्हणजे 63 आले, 48 आले, 24 आले, फक्त काय येणार नाही 45 येणार नाही, काय येणार नाही 45. म्हणजे मी काय केलं लक्षात घ्या, 8चा वर्ग केला 64, 64 मधून 1 गेले 63 आले. पुढे 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेले इथले 48 आले. पुढे 5चा वर्ग केला, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेले 24 आले. या पद्धतीने ह्या ट्रिक तुम्हाला शोधता आल्या पाहिजे, सोडवता आल्या पाहिजे. बघा चला, आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज आता तरी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ दोन मित्रांना नक्कीच शेअर करा बघत बघत, आणि नंतर आपलं चालू राहू द्या कंटिन्यू बघायला. बघा पुढल्या क्वेश्चनकडे वळू आपण, क्वेश्चन नंबर 9 कडे. क्वेश्चन नंबर 9 काय दिला बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने सर्व प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि NMS topper व्हायचा आहे आणि 60,000 रुपये स्कॉलरशिप जिंकल्याशिवाय माघार घ्यायची नाही. नंबर 1 ला या, इथे 504 घ्या, नंबर 1 ला 504, नंबर 2ला कुठलाही प्रश्न असू द्या माझ्यापर्यंत पोहोचा, मी तुम्हाला सॉल्व्ह करून नक्कीच देईल. नंबर 1ला 504, नंबर 2ला 120, नंबर 3ला दिलेला आहे बघा तुम्हाला 222, नंबर 3ला 222, नंबर 4ला दिलेला आहे बघा 24, नंबर 4ला 24. इथे सिंपली करायचे आहेत बघा वर्ग. इथे बघा सिंपली जर आपण वर्ग केला, 5चा वर्ग किती हो 125. बघा 125 मधूनच 5 गेले 120. 6चा जर आपण 6चा वर्ग केला, 6चा वर्ग येतो 512. बघा मी सिंपली इथे करून दाखवतो तुम्हाला. 6चा आपलं सॉरी वर्ग नका घन करा, सॉरी वर्ग नका, 6चा घन 512 येतो. 6चा घन, एक मिनिट, 6चा घन 8चा घन आहे, सॉरी 8चा घन 512, 8चा घन 512 करा, 8चा घन 512, 8चा घन 512, 512तून 8 गेले किती राहतात हो, 8 गेल्यावर 504. म्हणजे ज्या संख्येचा मी घन करायला लागलोय तीच संख्या काय करायची, आलेल्या घनातून वजा करायची. मग 8चा घन केला, 8चा घन 512, 512तूनच 8 वजा केले 504 आले. ओके, पुढे या, इथे करा 5चा घन करा, 5चा घन येतो बघा 125, 125 मधूनच 5 करा 120 आले, 504 आले, 120 आले. इथे एक भेटतोय बघा तुम्हाला, 3चा घन करा, 3चा घन येतो 27, 27 मधून 3 गेले उत्तर येईल तुम्हाला 24, 27 मधून 3 गेले उत्तर येईल तुम्हाला 24. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 काय असणार आहे तुमचं, चुकीचं किंवा विसंगत पद असणार आहे. ओके, पुढल्या क्वेश्चनकडे वळू आपण, क्वेश्चन नंबर 10 कडे. क्वेश्चन नंबर 10 बाळांनो काय दिलाय बघा. विद्यार्थी मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न सांगितलेला आहे. नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. 351 नंबर 2ला, नंबर 1ला 351, नंबर 2ला 426, नंबर 2ला 426 आणि नंबर 3ला काय दिले बघा, नंबर 3ला 435 दिलेला आहे, नंबर 3ला 435 दिलेला आहे आणि नंबर 4ला 832 दिलेला आहे, नंबर 4ला 832. हा सुद्धा प्रश्न एकदम जबरदस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो सोडवायचा कसा. प्रश्न बघितल्या बघितल्या एकदम अवघड वाटतो, पण विसंगत पद ह्याच्यातून एक वेगळं पद आपल्याला निवडायचं आहे. कोणतीच परीक्षा असू द्या, NMS असू द्या, MTS असू द्या, नवोदय असू द्या, स्कॉलरशिप असू द्या, तुम्हाला 100% असा प्रश्न विचारला जातो. विसंगत किंवा चुकीचे पद शोधा किंवा चुकीचा घटक ओळखा किंवा विसंगत घटक ओळखा किंवा शोधा असा प्रश्न विचारला जातो. ह्याला सोडवा बघा कसं सोडवायचे, 351ला 3 ने भाग जातो बघा, 351ला 3 ने भाग जातो. जर 351ला जर 3 ने भागलं तर 3 1 3 येईल, इथं 3 1 3 परत आणि 3 7 21. ओके, म्हणजे 3 ने 351ला भागलं तर तुम्हाला उत्तर 117 भेटणार आहे. पुढे या, इथे आहे 426, 426ला सुद्धा 3 ने भाग जातो. जर 3 ने भाग घातला तर बघा 3 1 3 उरला 1, 3 चौक 12, 3 2 6. ओके, त्याच पद्धतीने खाली सुद्धा करा, 435ला 3नेच भागा, 3ने भागलं तर 3 1 3, 3 चौक 12, 3 5 15, म्हणजे राहते हे ऑप्शन क्रमांक 4. ओके, म्हणजे या 351लाही 3ने भाग जातो, 2लाही 426लाही 3ने भाग जातो, 435लाही 3नेच भाग जातो. मग राहतंय काय एकच ऑप्शन क्रमांक 4, 832ला 3ने भाग जाणार नाही. म्हणजे तुमचं या पद्धतीने सर्व प्रश्न मी एकदम जबरदस्त पद्धतीने तुम्हाला सोडून दिलेला आहे. अजून 2 प्रश्न आपण घेऊ लास्ट, आणि एक प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी देतो. बघा क्वेश्चन पुढला घेऊ आपण. एक प्रश्न तुम्हाला लास्ट मी एक होमवर्कसाठी देणार आहे. तुम्ही नक्कीच मला या नंबरवरती मेसेज करून मला तो प्रश्न सॉल्व्ह करून पाठवा. मी तुमचा नक्कीच चेक करीन क्वेश्चन तुम्ही बरोबर सोडवला आहे का रॉंग सोडवला आहे. क्वेश्चन 11कडे या. क्वेश्चन 11मध्ये बाळांनो काय दिलंय तुम्हाला बघा, नंबर 1ला 7202 दिलेला आहे, नंबर 3ला बघा वाटलंच तर एका खाली एक घेतो मी, नंबर 1ला 7202, नंबर 2ला 4025 आणि नंबर 3ला दिलंय बघा, नंबर 3ला 5061, नंबर 3ला 5061 आणि नंबर 4ला दिलेला आहे, नंबर 4ला 6023, 6023. इथं सिंपल बघा, ह्या संख्येचा काय करायचं आपल्याला बेरीज करायची. जेवढ्या संख्या दिल्या तेवढ्या संख्यांची बेरीज करायची, म्हणजे 7 अधिक 2 अधिक 0 अधिक 2 बरोबर किती हो, 7 आणि 2 9, 9 2 11. पुढे 4 अधिक 0 अधिक 2 अधिक 5 करा. आता 4 आणि 2 6, 6 आणि 5 11, पुढे 5 अधिक 0 अधिक 6 अधिक 1 बरोबर 12. म्हणजे हे ऑप्शन तुमचं 100% वेगळं येणार आहे, लक्षात घ्या. पुढे 6 अधिक 0 अधिक 2 अधिक 3 बरोबर 11, 6 आणि 2 8, 8 आणि 3 11. या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहे. एक लास्ट होमवर्कसाठी प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर 12वा. एक होमवर्कला तुमच्यासाठी मला 100% त्या नंबरवरती मेसेज करा, मी तुमचा प्रश्न चेक नक्कीच करेन. एक HW साठी क्वेश्चन घ्या. नंबर 1ला इथे दिले तुम्हाला 543, नंबर 1ला 543, नंबर 2ला 232, नंबर 3ला, नंबर 1ला 543, नंबर 2ला 232, नंबर 3ला 455, नंबर 3ला 455 आणि नंबर 4ला 949, 949. या पद्धतीने तुम्हाला हा सुद्धा प्रश्न सोडवायचा आहे. अशा ट्रिकने आपण सर्व मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्टमधले जेवढे क्वेश्चन आहे तुमचे स्कॉलरशिप, नवोदय, NMS, MTS हे सर्व आपण चॅप्टर या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमच्या लाईव्ह क्लासला सुद्धा जॉईन करा. मला 100% या नंबरवरती मेसेज करा. NMS topper असाल, स्कॉलरशिप टॉपर व्हायचं असेल तर. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, पुढील चॅप्टरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.